ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. बदलापुरात 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर असे 4 दिवस maharashtra राज्य अजिंक्यपद हॉलीबॉल स्पर्धा रंगणार आहे. यंदाची 54वी वरिष्ठ गट maharashtra राज्य अजिंक्यपद ही हॉलीबॉल स्पर्धा बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरातील जिमखाना क्रीडांगणावर आयोजित करण्यात आली. या स्पर्धेसाठी राज्यभरातून येणाऱ्या संघांपैकी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची थेट राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार असल्याने या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे आविष्कार सांस्कृतिक व क्रीडा मंडळ आणि thane हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आणि आयोजक किरण भोईर यांच्यामार्फत बदलापूरच्या जिमखाना क्रीडांगणावर या स्पर्धेची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या स्पर्धेच्या पूर्वतयारीचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी समृद्धी कोल्हे यांनी.
आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळ आणि व्हॉलीबॉल असोसिएशन thane यांच्या संयुक्त विद्यमाने 54वी वरिष्ठ गट maharashtra राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा यावेळेस बदलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचे आयोजक किरण भोईर आपल्यासोबत आहे. सर, यावेळेस बदलापूर जिमखान्यामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय माहिती द्याल?
maharashtra राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा आणि ही स्पर्धा 54वी आहे महाराष्ट्राची आणि गेल्या 54 वर्षामध्ये 53 वर्षामध्ये हा जो मान मिळालेला आम्हाला, जो thane जिल्ह्याला, हा प्रथमच आपल्याला thane जिल्ह्याला मान मिळालेला आहे. मला वाटतं या मुंबईला देखील या स्पर्धा झालेल्या नव्हत्या. संपूर्ण महाराष्ट्रातनं म्हणजे 36 जिल्हे 36 संघ असं असणारे पुरुषांचा वरिष्ठ गट आणि महिलांचा आहे, असे एवढे संघ ह्या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन करणार आहेत. खरं तर बदलापूर शहर एक सांस्कृतिक शहर आहे आणि त्यासोबत हे क्रीडा शहर देखील आहे, म्हणजे क्रीडा क्षेत्रात देखील हे बदलापूर शहर आमचं फार पुढे आहे, हे मला आवर्जून इथे सांगावं असं वाटतं. आणि जवळपास 900 खेळाडू या संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येणार आहेत. तर 4 दिवस म्हणजे 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर असं 4 दिवस या ठिकाणी खेळाचं आयोजन केलेलं आहे. त्यांची संपूर्ण राहण्याची जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच या खेळासाठी म्हणजे काही मान्यवर म्हणजे खासदार साहेब असतील, आमदार, मंत्री महोदय असतील, जे क्रीडा मंत्री आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या स्पर्धेचा आनंद घ्यावा करता तुम्ही काय आव्हान द्याल?
नाही, खरं तर ही एक आमच्या बदलापूरकरांसाठी नव्हे तर पूर्ण जिल्ह्यासाठी एक पर्वणी आहे. म्हणजे हा खेळ कसा खेळला जातो, जेवढी मेहनत कराल त्या मेहनतीतून चांगल्यात चांगल्या ह्या खेळाचं आपलं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला म्हणजे पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी काय होतं की बरेच सारे खेळ आहेत, परंतु हा व्हॉलीबॉल असा खेळ आहे, हा काही वर्षापासून गेले 15 वर्षापासून आम्ही सातत्याने या ठिकाणी टुर्नामेंट खेळवतो, भरवले जातात. त्याच्याने आमचा एक व्हॉलीबॉलचा आविष्कार व्हॉलीबॉल एक क्लब देखील आहे. त्या क्लबच्या माध्यमातून अनेक सारे मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, नॅशनलला झालेलं आहे. त्याच्यातनं त्यांना नोकरी देखील मिळालेली आहे. सरकारी नोकरीमध्ये देखील त्यांना या स्पोर्ट्स कोट्यातनं नोकरी मिळालेली आहे. त्यामुळे नक्कीच मला असं याच्यातनं एक प्रेक्षकांना मी आवर्जून सांगेन की आपण याचा खेळाचा आपण खेळ या ठिकाणी पाहावा आणि जे मुलं आहेत जे सध्या मोबाईलमध्ये जास्त करून मोबाईलमध्ये वळतात, त्यांना मैदानावर कसं यावं हे या खेळात त्यांनी या ज्या मॅचेस पाहिल्या नक्कीच ते मैदानाकडे वळले जातील.
धन्यवाद किरणजी. तर आपण पाहिलं 21 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीमध्ये या खेळाचं आयोजन केलेलं आहे. तसेच 900 खेळाडूंचा या खेळामध्ये समावेश असणार आहे. तर जास्तीत जास्त प्रेक्षकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आम्ही सुद्धा या माध्यमातून तुम्हाला करतो. कॅमेरामॅन सुमितसह समृद्धी कोल्हे, NyayDarbar, बदलापूर.